Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गडचिरोलीमध्ये चकमकीत चार माओवादी ठार, पोलिसांची मोठी कारवाई. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेलगत असलेल्या कावंडे परिसरात माओवादी हालचालींबाबत खात्रीशीर गुप्त माहिती मिळाल्यानंतर गडचिरोली पोलिसांनी मोठी कारवाई करत चार माओवाद्यांचा खात्मा केलाय. ही कारवाई गडचिरोलीचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक रमेश यांच्या मार्गदर्शनाखाली सी सिक्स्टीन कमांडोंच्या बारा पथकातील सुमारे तीनशे कमांडो आणि सीआरपीएफच्या जवानांनी संयुक्तपणे केली. ही कारवाई काल दुपारी कावंडे आणि नेलगुंडा परिसरात सुरू झाली. मुसळधार पावसामुळे अडथळे निर्माण झाले असतानाही इंद्रावती नदीच्या काठावर सुरू असलेल्या शोध मोहिमेदरम्यान आज सकाळी माओवाद्यांनी अचानक गोळीबार सुरू केला. पोलिसांनी तात्काळ प्रत्युत्तर देत जोरदार कारवाई केली. जवळपास दोन तास चाललेल्या या चकमकीत पोलिसांनी चार माओवाद्यांचा खात्मा केला. चकमकीनंतरच्या शोधमोहिमेत चार माओवाद्यांचे मृतदेह, एक स्वयंचलित सेल्फ लोडिंग रायफल, दोन तीन शून्य तीन दोन तीनशे तीन रायफल्स, एक भरमार देशी बंदूक, वॉकी टॉकी सेट, तात्पुरते निवासाचे साहित्य आणि नक्षली प्रचार साहित्य जप्त करण्यात आले. सध्या या परिसरात अजूनही शोध मोहीम आणि अँटी नक्षल ऑपरेशन सुरू आहे. उर्वरित माओवाद्यांचा शोध घेतला जात असून पोलिसांनी या कारवाईद्वारे नक्षली विरुद्ध लढ्यात आणखी एक मोठे यश मिळवले. या कारवाईमुळे परिसरात भीतीचे वातावरण असून स्थानिक नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.